गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गवळण म्हणत आहे. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. सायंकाळी माझ्या पाठी लागतो, सायंकाळी माझ्या पाठी लागतो. भरवाटेला निर्लज्जपणी भेटतो, भरवाटेला निर्लज्जपणी भेटतो. हटकून खाई परिणा देई दया दुधाचे दाम. हटकून खाई परिणा देई दया दुधाचे दाम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. सासुरवाशीन नार मी मला धाक असे, सासुरवाशीन नार मी मला धाक असे. किती समजावू बाई याला लाज नसे, किती समजावू बाई याला लाज नसे. चोरावानी घरात येई करू देईना काम. चोरावानी घरात येई करू देईना काम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. यमुनेवरती पाण्याला गेले जरी, नसता माझ्या मनी मला छळतो हारी. हात जोडिते पदर पसरिती निर्णयाचा ठाम. हात जोडिते पदर पसरिते निर्णयाचा ठाम. छळीतो मला यशोदे तुझा घनश्याम. छळीतो मला यशोदे तुझा घनश्याम. गोकुळ गावी चर्चा चाले झाले मी बदनाम, छळीतो मला यशोदे तुझा घनश्याम, छळीतो मला ग यशोदे तुझा घनश्याम. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.